नमस्कार मित्रांनो, मी संजय गोरे आज आपणासाठी आणखीन एक सॉफ्टवेअर घेऊन आलेला आहे आणि हे मायक्रोसॉफ्ट ॲक्सेसमध्ये तयार केलेलं जनरल रजिस्टर आहे. या सॉफ्टवेअरची डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणाहून हे सॉफ्टवेअर डाउनलोड करून घ्या. ही एक झिप फाईल आहे. यावर राईट क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट here निवडा. हे सॉफ्टवेअर योग्य पद्धतीनं चालण्यासाठी आणि सुंदर असा फॉर्मॅट प्रिंट होण्यासाठी फॉन्टची गरज आहे. या फॉन्ट डिरेक्टरीमध्ये उत्साह नावाचा फॉन्ट दिलेला आहे. जर आपण गुगल इनपुट टूल वापरत असाल तर हे फॉन्ट इन्स्टॉल करण्याची गरज नाही. सर्व फॉन्ट सिलेक्ट करा, राईट क्लिक आणि इन्स्टॉल. या संगणकामध्ये सर्व फॉन्ट्स इन्स्टॉल असल्यामुळं याला चेकमार्क करून मी नो म्हणणार आहे. हे सॉफ्टवेअर आपल्या संगणकामध्ये योग्य पद्धतीनं कार्य करण्यासाठी आपल्या संगणकाचा दिनांक हा D D M M Y Y या पद्धतीनं असला पाहिजे. या ठिकाणी नऊ जून दोन हजार सतरा असा फॉर्मॅट आहे. हा जर फॉर्मॅट अगोदर महिना आणि नंतर दिवस दिसत असेल तर स्टार्टमधून कंट्रोल पॅनलमध्ये जा. या ठिकाणी रिजन अँड लँग्वेज या सेटिंगमध्ये जाऊया. फॉर्मॅट्समधून इंग्लिश इंडिया हा फॉर्मॅट निवडायचा आहे आणि अप्लाय बटनाला क्लिक करायचा आहे आणि नंतर ओके करायचं आहे. आपला format D D M M Y Y या पद्धतीनं होऊन जाईल. बॅक येतो. हे software Microsoft Office Professional Edition दोन हजार सात किंवा पुढील कोणत्याही व्हर्जनमध्ये चालू शकेल. हे सॉफ्टवेअर सी ड्राईव्ह सोडून सुरक्षित ठिकाणी ठेवा, कारण यामध्ये डाटा सर्व स्टोअर होणार आहे. आणि डबल क्लिक करून ओपन करूया. सिक्युरिटी विचारेल, ओपन करूया. हे आपलं जनरल रजिस्टरचं गृहपृष्ठ आहे. या ठिकाणी कोणताही विद्यार्थी आत्ता सध्या ॲड केलेला नाही किंवा रजिस्टर केलेला नाही. प्रथम तुमच्या शाळेची सर्व माहिती या ठिकाणी भरून घ्यायची आहे. शाळेचं नाव, पत्ता, फोन नंबर इत्यादी. अंकातील माहिती ही इंग्रजी अंक असावेत. लागू नसलेला भाग काढून टाका आणि ही माहिती अपडेट करा. अपडेट केल्यानंतर ही विंडो क्लोज करा. शाळेची माहिती भरून झालेली आहे. ही माहिती एकदाच लिहायची आहे. यानंतर रजिस्टरवर क्लिक करूया आणि ही एकही विद्यार्थी आपण रजिस्टर केलेला नाही. बुक नंबर जर तुम्ही वापरत नसाल तरीसुद्धा इथं एक लिहिणं गरजेचं आहे. यानंतर एंटर, रजिस्टर नंबर, त्यानंतर विद्यार्थी I D type करा. यानंतर आधार कार्ड नंबर, आईचं नाव टाईप केलं. राष्ट्रीयत्व, मातृभाषा, धर्म आणि जात हे भाग बाय डिफॉल्ट आलेले आहे. जन्मगाव घेऊया. जन्म तालुका, जिल्हा, राज्य आणि देश हे डिफॉल्ट व्हॅल्यू आहेत. या डिफॉल्ट व्हॅल्यू आपण चेंज करू शकतो. जन्मतारीख टाईप करूया. जर जन्मतारीख दोन सहा दोन हजार नऊ असेल तर आपण फक्त दोन तिरकी रेष सहा स्लॅश नऊ असं टाईप करून एंटर करायचं आहे. दिनांक ही ॲटोमॅटिक बदलली पाहिजे आणि त्याचं अक्षरी रूपांतर योग्य पद्धतीनं तिथं दिसायला हवं. यापूर्वीची शाळा नवीन लिहूया. इयत्तेसाठी इयत्ता क्रमांक निवडूया आणि प्रवेश दिनांक लिहूया. पंचवीस सहा पंधरा लिहिलं, त्याचं रूपांतर दोन हजार पंधरामध्ये होणार आहे. आणि एंटर की प्रेस केल्याबरोबर आपल्याला दुसरं रेकॉर्ड एडिटिंगसाठी येणार आहे. पुढचा रजिस्टर नंबर आलेला आहे सहासष्ट. या पद्धतीनं पटपट टायपिंग होणार आहे आणि हे रेकॉर्ड आपलं सेव्ह झालेलं आहे. ही विंडो क्लोज करून पुन्हा चालू करूया. एकूण रजिस्टर केलेले विद्यार्थी खाली दिसत आहेत आणि या ठिकाणी रजिस्टर नंबर पासष्ट आलेला आहे. ही विंडो क्लोज करूया. आपल्याला डिफॉल्ट व्हॅल्यू सेट करायचे असतील तर इथं या विंडोमध्ये जाणं गरजेचं आहे. तुमची मातृभाषा जी असेल आणि इतर भाग, उजवीकडचा भाग हा दाखला सोडण्यासाठी उपयोगी पडणार आहे. जर आपणाकडे एकापेक्षा जास्त दाखले एकावेळी सोडायचे असतील, त्याच्यातील काही समान भाग असेल तर तो इथं नोंदवून घ्यायचा आहे आणि हा भाग अपडेट करायचा आहे. आता बोनाफाईड या भागाकडे जाऊया. या ठिकाणी एक विद्यार्थी आपला रजिस्टर असल्यामुळं इथं एकच विद्यार्थी दिसतो आहे. याची उजवीकडील माहिती भरायची आहे. हा विद्यार्थी शिकत आहे किंवा होता किंवा कसे. यानंतर बोनाफाईडचं कारण निवडायचं आहे.
किंवा या ठिकाणी पेन्सिल आलेले आहे, या ठिकाणाहून तुम्ही एखादं नवीन कारण इथं ॲड करू शकता. बोनाफाईड सर्टिफिकेट लिहिल्याचा दिनांक निवडायचा आहे आणि हे बोनाफाईड तुम्हाला इंग्रजी अंकातून हवं आहे की मराठी अंकातून, त्यासाठी योग्य त्या बटनावर क्लिक करा. आपलं बोनाफाईड तयार झालेलं आहे. या ठिकाणी खाली पांढरी जागा दिसते. आपण हे बोनाफाईड ए फोरच्या अर्ध्या पानावर प्रिंट करू शकतो. उरलेल्या अर्ध्या पानावर नंतर दुसरं बोनाफाईड प्रिंट करू शकतो. ही विंडो येथून क्लोज करा. हेच बोनाफाईड मराठी अंकामध्ये सुद्धा आपल्याला प्रिंट करता येईल. दाखला कसा तयार होतो पहा. अनेक विद्यार्थी असतील तर बुक नंबर टाईप करा आणि त्याचा रजिस्टर नंबर शोधा. या ठिकाणी दोन बटणं दिलेले आहेत. जर तुमचे एकाच वर्गातील अनेक विद्यार्थी दाखला सोडण्यासाठी पात्र असतील तर या ठिकाणाहून डिफॉल्ट व्हॅल्यू तुम्ही घेऊ शकता. पहा, डिफॉल्ट व्हॅल्यू घेतलेली आहे. जर हा भाग चुकीचा वाटला तर इथून तुम्ही अंडू करू शकता. दाखला इंग्रजी अंकात हवा आहे की मराठी अंकात, यासाठी इथं दोन बटणं दिलेले आहेत. हा दाखला तुमचा तयार झालेला आहे, पण आपण पुढची माहिती न भरल्यामुळे येथे एरर दाखवतोय. ही माहिती भरतो, सेव्ह करतो आणि दाखला मराठी अंकामध्ये पाहतो. पहा, सर्व माहिती विद्यार्थ्याची तयार झालेली आहे आणि विद्यार्थ्याचा दाखला तयार झालेला आहे. हा जो दाखला आहे हा दाखला नवीन पद्धतीने तयार केलेला आहे. रजिस्टर केलेल्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती ही एक्सेलला एक्सपोर्ट करू शकतो. पहा, इथे एक्सपोर्ट डाटा असं बटन आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा डाटा हा एक्सेल फाईलमध्ये एक्सपोर्ट झालेला आहे आणि त्याचं लोकेशन इथं दाखवते. ओके करा. आपण ज्या ठिकाणी ॲक्सेसची फाईल ठेवलेली होती त्या ठिकाणी हा डाटा गेलेला आहे. पहा, या ठिकाणी एका विद्यार्थ्याची माहिती भरलेली होती, एक विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी दिसत आहे. या फाईलमध्ये तेवीस विद्यार्थ्यांची माहिती आहे आणि ही माहिती आपण एक्सेलला भरून ती ॲक्सेसमध्ये इम्पोर्ट करू शकतो. आता आपण ती इम्पोर्ट करणार आहोत. एक्सटर्नल डाटामध्ये जाऊन एक्सेलला क्लिक करायचं आहे. ब्राउजमधून फाईलचं लोकेशन निवडायचं आहे आणि ही सॅम्पल फाईल निवडतो, ओपन करतो. यानंतर append a copy of the records to the table याला चेकमार्क करून आपल्याला टेबल हा जो आहे भाग हा जनरल रजिस्टर डाटा टी हा टेबल निवडायचा आहे, ओके करायचा आहे. यानंतर पुढं जायचं आहे. वरचं हेडिंग त्यानं घेतलेलं आहे, नेक्स्ट आणि फिनिश करूया.
एक रेकॉर्डला काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. जर डाटा तुमचा योग्य पद्धतीने टाईप झालेला नसेल तर ते रेकॉर्ड इम्पोर्ट होणार नाही. एक रेकॉर्ड फक्त आपलं इम्पोर्ट झालेला नाही. आपण एस करूया आणि क्लोज करूया. आता रजिस्टरमध्ये जाऊया. पहा, विद्यार्थ्यांची संख्या तेवीस झालेली आहे. या ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता कोणता विद्यार्थी या ठिकाणी आलेला नाही आणि ज्या विद्यार्थ्याचं रेकॉर्ड या ठिकाणी इम्पोर्ट झालेलं नाही त्या विद्यार्थ्याची माहिती इथं तुम्ही भरू शकता. आता आपले एकूण तेवीस विद्यार्थी झालेले आहेत. एखाद्या विद्यार्थ्याची माहिती चुकीची असेल तर या ठिकाणाहून तुम्ही ती अपडेट करू शकता. विद्यार्थ्याचा रजिस्टर नंबर प्रथम बुक नंबर टाईप करा आणि नंतर या ठिकाणी रजिस्टर नंबर टाईप करा. त्या विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी येऊन जाईल. ही विंडो मी क्लोज करतो. आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याचा रजिस्टर नंबर शोधायचा असेल, ज्या विद्यार्थ्याच्या आधार कार्डमध्ये दोन हा अंक आहे त्या सर्व विद्यार्थ्यांची यादी पाहूया. पहा, एक विद्यार्थी मिळालेला आहे. या ठिकाणी हे सॉफ्टवेअर कसं वापरायचे याची मदत दिलेली आहे. ह्या सूचना तुम्ही वाचून त्या पद्धतीनं हे सॉफ्टवेअर कसं वापरायचं त्याची माहिती घेऊ शकता. आपल्याला रजिस्टरची प्रिंट काढायची असेल तर ही प्रिंट आपण ए फोर आणि लीगल अशा दोन्ही पद्धतीने घेऊ शकतो. रजिस्टर नंबर प्रिंट काढण्यासाठी कोणत्या नंबरपासून कोणत्या नंबरपर्यंत प्रिंट काढायचे आहे, समजा आपल्याला दहा नंबरपासून शंभर नंबरपर्यंतच्या विद्यार्थ्यांची यादी प्रिंट करायची आहे किंवा दाखल तारीख पासूनपर्यंत निवडू शकता आणि लीगल किंवा ए फोर निवडू शकता. लीगल निवडूया. पहा, इथं पेज डाऊन हे बटन दाबायचं आहे. चार पानं मिळालेले आहेत. क्लोज करूया. हेच रजिस्टर प्रिंट तुम्ही ए फोरमध्ये सुद्धा घेऊ शकता. ए फोरमध्ये घेत असताना अर्धा भाग डावीकडं आणि अर्धा भाग उजवीकडं अशा प्रकारे प्रिंट होणार आहे. हा डाटा तुम्ही या ठिकाणाहून एक्सपोर्ट करू शकता. इतर ठिकाणी तुम्ही तो डाटा वापरू शकाल. किती विद्यार्थी रजिस्टर आहेत, चालू बुक नंबर कोणता आहे, पटावर विद्यार्थी किती आहेत, हा भाग आपल्याला सॉफ्टवेअर पुन्हा चालू केल्यानंतर पाहावयास मिळणार आहे. तेवीस विद्यार्थी रजिस्टर आहेत, चालू बुक नंबर दहा आहे, पटावर विद्यार्थी शून्य आहेत. याचा अर्थ सर्व विद्यार्थ्यांचे दाखले दिलेले आहेत. या ठिकाणी डिफॉल्ट व्हॅल्यू घेणार आहेत आणि हे डिफॉल्ट व्हॅल्यू कुठून घ्यायचे तर त्यासाठी हे डिफॉल्ट व्हॅल्यूचं सेटिंग या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास आपण वेब पेजमध्ये दिलेल्या लिंकमधून तुम्ही ते माहिती घेऊ शकता. हा दाखला पी डी एफला कसा एक्सपोर्ट करायचा ते पाहूया. यासाठी फाईल मेनूमधून प्रिंटमध्ये जाऊया.
या ठिकाणी प्रिंटर निवडायचा आहे, मायक्रोसॉफ्ट एक्सपीज डॉक्युमेंट रायटर निवडायचा आहे जर तुम्ही दोन हजार सात वापरत असाल तर, आणि ओके करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या फाईलला एक नाव द्यावं लागेल. One two three four five हे नाव देतो आणि सेव्ह करतो. हा दाखला डेस्कटॉपवर one two three four five या नावानं सेव्ह झालेला असेल. किंवा जर आपण फॉक्सिट रीडर इन्स्टॉल केलेला असेल तर आपण प्रिंटमधून Foxit reader P D F printer हा घेऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला नाव द्यावं लागेल, एक दोन तीन. सेव्ह करतो. पहा, पी डी एफला एक्सपोर्ट झालेला आहे. मला आशा आहे हे सॉफ्टवेअर तुम्हाला वापरण्यास आवडेल आणि तुमच्या वेळेची आणि श्रमाची निश्चित बचत होणार आहे. धन्यवाद.